नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये. मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला रोज स्वामींबद्दल काही ना काही माहिती तसेच आपले विविध सण, व्रत, वैकल्य याबद्दल सांगत असते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप कसा करायचा, जप करण्याची योग्य पद्धती, तसेच जप करताना आपण कोणत्या माळेचा वापर केला पाहिजे, जप किती वेळा केला पाहिजे याबद्दल सर्व जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याआधी सर्वांना सुरुवातीला श्री स्वामी समर्थ स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा आजचा दिवस आनंदात, सुखी, समाधानी जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर पाहूया आजचा व्हिडिओ. सर्व स्वामी भक्त नेहमी स्वामींचे नामस्मरण करत असतात, परंतु जेव्हा ते नामस्मरण करतात तेव्हा नाम जपताना माळ कशी धरायची, कोणती मुद्रा माळ जपताना योग्य आहे हे त्यांना माहीत नसते, किंबहुना त्यांचे माळ जपण्यावर लक्ष जात नाही. माळ जपताना आपल्याला कोणती काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्यावर स्वामींची कृपा होईल आणि आपले नामस्मरण सफल होईल, यासाठी काही महत्त्वाचे नियम आणि पद्धती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया स्वामी समर्थांचा जप कसा करावा. स्वामी समर्थांचा जप करताना आपल्याला कोणत्या माळेचा वापर केला पाहिजे आणि कोणती मुद्रा जप करताना योग्य आहे हे आपण पाहूया. माळ आणि मुद्रा. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी तुम्ही रुद्राक्षाची किंवा तुळशीची माळ वापरू शकता. जप करताना तुम्ही मृगमुद्रेत बसावे. मृगमुद्रा बनवण्यासाठी आपल्या उजव्या हाताचा अंगठा आणि तर्जनी बोट एकमेकांना स्पर्श करावे आणि उर्वरित तीन बोटे सरळ ठेवावी. डाव्या हाताला उजव्या हाताच्या मांडीवर ठेवावे. आता मंत्र बघा. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी तुम्ही खालील मंत्रापैकी एक मंत्र वापरू शकता, जसे की श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तुम्ही एका दिवसात कितीही माळा जप करू शकता. जप करताना तुम्ही तुमच्या मनात किंवा मोठ्याने मंत्र बोलू शकतात. स्वामी समर्थांच्या जपाचे नियम कोणते आहेत? स्वामी समर्थांचा जप करताना आपल्याला योग्य ते नियम पाळणे गरजेचे असते, अन्यथा त्याचा आपल्यावर शुभ परिणाम दिसून येत नाही. स्वामी हे दत्त अवतार असल्याने त्यांच्याकडे कडक शिस्त आणि अनुशासन होते. त्यामुळे स्वामींचे कोणतेही कार्य करताना नियम पाळूनच करावे. याबद्दल माळ याबद्दल माहिती आपण खालीलप्रमाणे पाहूया. जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही याची काळजी घ्यावी. माळेचे नेहमी गाठवलेलेच असावे. जप करताना कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास सहाय्य प्राणायाम घालावे. जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे वरिष्ठ परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा.
जपणारे जप करताना शक्यतो गोमुखी वापरावे. गोमुखी नसल्यास एखाद्या वस्त्राने हात झाकून घ्यावे. एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी. दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ कधीही वापरू नये. जप झाल्यावर जपमाळेला वंदन करावे. माळ नेहमी एखाद्या चांगल्या डबीत ठेवावी. कुठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी. एकाने वापरलेली जपमाळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये. तसेच माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. माळेचा जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी कोणत्या प्रकारची माळ वापरावी? एक, रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाची माळ सर्वात सामान्य प्रकारची माळ आहे जी जपासाठी वापरली जाते. रुद्राक्षाची माळ वेगवेगळ्या आकारात आणि प्रकारात उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि आवडीनुसार रुद्राक्षाची माळ निवडू शकता. तसेच तुळशीची माळ बघा. तुळशीची माळ देखील जपासाठी वापरण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. तुळशीला पवित्र मानले जाते आणि तिला अनेक औषधी गुणधर्म देखील आहे. तुळशीची माळ सहज उपलब्ध आणि तुलनेने स्वस्त आहे. तसेच चंदनगंधाच्या लाकडाची माळ देखील तुम्ही वापरू शकता. चंदनगंधाच्या लाकडाची माळ सुगंधित आणि सुंदर असते. चंदनगंधाच्या लाकडाला शांत आणि शीतल प्रभाव असल्याचे मानले जाते, त्यामुळे ती देखील माळ तुम्ही वापरू शकता. एका दिवसात किती माळा जपायच्या? स्वामी समर्थांचा जप किती वेळा करायचा याचे स्वामींनी कधीही निश्चित नियम सांगितलेले नाहीयेत. जप हा पूर्णपणे तुमच्या श्रद्धेवर आणि वेळेवर अवलंबून आहे. तथापि काही सामान्य मार्गदर्शक तत्त्वे आहेत जी तुम्ही अनुसरण करू शकता. नवशिक्यांसाठी तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी 11 माळा जप करू शकता. हळूहळू तुम्ही जपण्याची वेळ आणि माळांची संख्या वाढवू शकता. आता अनुभवी जपकर्त्यांसाठी दररोज 108 माळा जप करू शकता. 108 हा हिंदू धर्मात एक पवित्र अंक मानला जातो. तसेच व्यस्त व्यक्ती आहेत ज्या की तुम्ही तुमच्या वेळापत्रकानुसार जप करू शकता. तुम्ही दिवसभरात थोड्या थोड्या वेळाने जप करू शकता, जसे की सकाळी 5 माळा, दुपारी 5 माळा आणि संध्याकाळी 5 माळा. आणि इतर पर्याय, तुम्ही तुमच्या श्वासावर जप करू शकता. प्रत्येक श्वासावर श्री स्वामी समर्थ मंत्र जपणे हा एक चांगला मार्ग आहे. तुम्ही तुमच्या कर्मातही जप करू शकता. तुम्ही जे काही काम करत असाल ते करताना देखील श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करू शकता. लक्षात ठेवा, जपण्याची संख्या महत्त्वाची नाही. महत्त्वाचे म्हणजे तुम्ही एकाग्रते आणि भक्तीने जप करावा. जप करताना काय काळजी घ्यायची? जपासाठी तुळशीची किंवा रुद्राक्षाची माळ वापरायची. माळ स्वच्छ आणि निर्मळ असावी. जमिनीवर माळ कधीही ठेवायची नाही. तर्जनी आणि अंगठा यांनी माळ धरू नका. अनामिका आणि अंगठा यांनी माळ धरून अनामिका आणि अंगठा यांना एकमेकांना घासत माळ जपावी. मेरुमणी ओलांडू नका. माळ जपताना नाक आणि पोट यांच्यामध्ये ठेवावे. बसण्याची पद्धत: जप करताना शांत आणि स्वच्छ ठिकाणी बसावे किंवा आसनावर बसणे उत्तम. डोळे बंद करून स्वामींच्या फोटोसमोर बसून जप करावा. पाठ सरळ ठेवावी. जप करताना कोणत्या आसनात बसावे? जप करताना कोणत्या आसनात बसावे याबद्दल अनेक मतभेद आहे. काही लोक म्हणतात की पद्मासन किंवा सुखासन हे जपासाठी सर्वोत्तम आसने आहेत, तर काही लोक म्हणतात की कोणत्याही आसनात बसून जप करू शकता. तथापि जप करताना योग्य आसनात बसणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे आपण शांत आणि एकाग्र राहू शकतो. खाली काही आसने आपण बघून घेणार आहोत, जी दिलेली आहेत ती आसने आपण जाणून घेणार आहोत. त्यात पद्मासन, सुखासन, वज्रासन किंवा खुर्चीचा देखील आपण वापर करू शकतो. चला तर, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ हे त्यांच्या नामाने नेहमीच आपल्यासोबत असतात आणि कृपा करत असतात. आता त्यांच्या जपमध्ये काही त्रुटी होत असतील तरीही आपल्याला त्यांच्या नावेमध्येच आधार जाणवतो, परंतु आपल्याकडून माळ जपताना जर थोड्या प्रमाणात चुका होत असतील तर त्या आपल्या सुधारायला हव्यात. तसेच आपण रोज नित्यनियमाने स्वामींचे जप केले तर उत्तमच. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्वामींची सेवा देखील करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.